नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करूया मांदेली फ्राय. तर ही मांदेली आणलेली आहे. तर ही मांदेली आपल्याला साफ कशी करायची ते बघूया. तर मांदेली साफ करताना हे जे मांदेलीचं पोट आहे इथून आपण अशी कैची मारून घ्यायची आणि कैचीने असं कट करून घ्यायचं. इझिली पोटसुद्धा साफ होतं आणि शेपूटसुद्धा निघतं. हे फिन आहे, हे फिन असे काढायचे आहेत. इकडचा फिन असतो खूप छोटा असतो, नाही काढला तरी सुद्धा चालतो. आणि पोटात काय घाण असेल तर ती बघून घ्यायची. तर अशा प्रकारे मांदेली साफ करून घ्यायची आहेत. दुसरं एक मांदेली तुम्हाला दाखवते मी. हे पोट स्टार्ट होतं तिथून कैची पूर्ण पोट साफ होतं. हे शेपूट आणि हे फिन. खालचा फिन हा खूप छोटा असतो, तो कट करायची काही गरज नाही. तर ही खवळं असतात ती अशी नखाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही इझिली काढू शकता. तुम्ही बघू शकताय सर्व खवळं निघालेली आहेत. दुसऱ्या साईडहून पण तुम्हाला नखाचा यूज करायचा नसेल तर तुम्ही सुरी घेऊ शकता आणि सुरीच्या साहाय्याने देखील ती खवळं काढू शकता. उदाहरणार्थ सुरी अशी फिरवली की ती खवळं इझिली निघतात. शेपूट काढायचं आहे, डोकं पोट कापून घेऊन दोन्ही साईडचे फिन. तर सर्व मांदेली आता कापून घेऊया. तर मांदेली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण फ्रायची तयारी करूया. तर 1 चमचा आले लसणाची पेस्ट, 1 चमचा आगरी पद्धतीचं तिखट घालणार आहे, अर्धा चमचा होईल इतकी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालूया, थोडासा आगळ, एक छोटा चमच होईल इतका आगळ घातलेला आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मांदेलीना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लावून झाल्यानंतर ते अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवायचे आहेत. गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल पसरून घेऊया. आता तवा तापल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा तास मॅरिनेट करून घेतलेले मासे घालूया. तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मच्छी घालून घेऊया. मच्छी घालून झाल्यानंतर गॅस थोडासा मंद आचेवर करायचा आहे. तर मांदेली तव्यात घालून झालेली आहेत. गॅस मंद आचेवर केलेला आहे. 3 ते 4 मिनिटे खालच्या बाजूने आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. मिनिटं झालेली आहेत. मांदेली खालच्या बाजूने चांगली फ्राय झालेली आहेत. आपण मांदेली पलटून घेऊया. मांदेली फ्राय करत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे चांगली कुरकुरीत होतात. आणि छोटे मासे हे खायला खूप चविष्ट असतात. काटेरी मच्छीमध्ये जितके जास्त काटे तितके ती जास्त चविष्ट असं म्हणतात.
आणि छोट्या मच्छी, जे छोटी मच्छीचे जे काही प्रकार असतात ते पचायला हलके असतात. तुम्ही जेवढी खोल पाण्यातली मच्छी खाल तेवढी ती पचायला जड असते असं म्हटलं जातं. ही मच्छी समुद्रकिनाऱ्यालगत मिळते आणि आकाराने खूप छोटी असते, त्याच्यामुळे ही पचायला हलकी असते. मुडदुशा, मांदेली, सौंदाळे, बोईट हे मासे पचायला हलके असतात म्हणून ते बाळंतिणीला देखील दिले जातात. पण मांदेली काटेरी असल्या कारणाने बाळंतिणीला देत नाहीत. बोंबील हा सुद्धा मासा पचायला खूप हलका असतो, कारण हे किनाऱ्यालगत मिळतात म्हणून जितके पचायला हलकी असते. आणि ही छोटी मच्छी बल्यवर्धक असते. तर एका बाजूने मच्छी फ्राय झालेली आहे, आता दुसऱ्या बाजूने देखील 3-4 मिनिटं मांदेली फ्राय करून घ्यायची आहेत. तर 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने देखील मांदेली चांगली फ्राय झालेली आहे. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपी.